नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. निवडणूक आयोगाच्या भोंगळ कारभाराचे बळी ठरतायत मतदार. एका कुटुंबातील 4 व्यक्तींचे मतदान वेगवेगळ्या प्रभागात आले. मतदानाच्या स्लिपवर मतदान केंद्र व प्रत्यक्षात मतदान केंद्र यामध्ये तफावत आढळत आहे. एका व्यक्तीचे 2 ठिकाणी मतदार यादीत नाव. इतक्या सगळ्या दिव्यातून पार पडल्यानंतर मतदान नक्की किती उमेदवारांना करायचे याविषयी पुरेशी माहिती नसल्याने मतदारांचा चांगलाच गोंधळ उडालेला पाहायला मिळाला. निवडणूक आयोगाचा जो गोंधळ झालेला आहे त्यामुळे मतदार नाराज आहेत व त्यांची ससे होलपट सुरू आहेत. इथे एक काका आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत नेमका हा प्रकार काय आहे. काका, तुमचं नाव काय?
माझं नाव संजय अलोणी म्हणून आहे आणि मी मतदान केलेलं आहे.
बरं, तुम्ही मतदान केलं का?
हे बघा, मतदान केलेलं आहे मी.
हां,
पण मी इतक्या दिवस प्रचार चालू होता, पण निवडणूक आयोगाकडनं अशी कुठल्याच प्रकारची माहिती देण्यात आली नव्हती की एकाच वेळेस आतमध्ये गेल्यावर तुम्हाला नगराध्यक्ष, नंतर ए आणि बी म्हणजे अ आणि ब असं करायचं आहे, म्हणजे एकाच वेळेस 3 वेळा बटन दाबायचं आहे. हे निवडणूक आयोग किंवा इतर कोणाकडनंही आम्हाला माहिती झालं नाही. आतमध्ये गेल्यानंतर तिथल्या अधिकाऱ्यांनी ज्यावेळेस मला सांगितलं त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की मला 3 बटणं दाबायची आहे.
बरं, मग तुम्ही मतदान केलं का आणि तुमचं मतदान जिथं तुमच्या स्लिपवरती आलं होतं तिथंच झालं का?
हो, माझं जिथे आलं होतं तिथेच झालं, पण दुसऱ्या जो प्रभागातला माणूस आहे त्याच्या बाबतीत मला काहीच माहिती नव्हती. माझ्या प्रभागात जो अ ब प्रभाग आहे तिथल्या उमेदवारांचीच मला माहिती होती, ब ब मधल्या उमेदवारांची मला माहिती नव्हती. तरी मी ते ब्लाइंडली केलेलं आहे असं मी म्हणतो, पण मला निवडणूक तिथल्या अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केल्यावर मला समजलं की मला 3 बटणं दाबायची. तो
म्हणजे तुम्ही ज्या प्रभागात राहता त्या प्रभागात तुम्ही वोट केलं नाही, तुम्ही दुसऱ्या प्रभागात केलं का?
दुसऱ्या प्रभागात केलं गेलं माझ्याकडनं, कारण तो प्रभाग ब होता आणि मी अप्रभागात राहतो, जिथे अप्रभागातच माझ्या इथले उमेदवार मला माहिती होते.
बरं, तुमचा प्रभाग नंबर किती होता?
माझा प्रभाग नंबर 3 आहे, 3 अ.
हां, मग तुम्ही कुठे केलं वोटिंग?
मी ती व्होटिंग इंद्रायणी कॉलेजमध्ये केलं, पण त्याच वेळेस 3 ब मध्ये पण मला करायचं आहे हे मला कुणीही आधी माहिती करून दिलेलं नव्हतं.
आपण पाहू शकता की जे मतदार आहेत त्यांना वोटिंग कसं करायचं, कुठं करायचं, किती जणांना करायचं हे सुद्धा माहीत नाहीये. त्यामुळे मतदारांचा प्रचंड गोंधळ झालेला आपण इथं पाहतोय. मतदान केंद्रावर ज्येष्ठ नागरिक व स्त्री पुरुषांची उपस्थिती दिसत होती, मात्र तरुण तरुणींनी या मतदानाकडे पाठ फिरवल्याचं चिन्ह दिसत आहे. यातच नुकताच हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाच्या निर्णयानुसार महाराष्ट्रातील सर्व नगरपरिषदा नगरपंचायतींची उद्या होणारी मतमोजणी पुढे ढकलली आहे.
आता सर्वांचा एकत्र म्हणजे 21 डिसेंबरला निकाल लागणार आहे. निवडणूक आयोगाच्या या सर्व भोंगळ कारभारामुळे मतदारांसोबतच उमेदवारांमध्येही नाराजी पाहायला मिळत आहे. 20 तारखेला मतदान होणाऱ्या उमेदवारांना प्रचारासाठी 18 दिवस जास्तीचे मिळत आहेत. त्यामुळे आज निवडणूक झालेले उमेदवार काहीसे नाराज आहेत. अजून कोणकोणते निर्णय निवडणूक आयोग घेणार आहे याकडे मतदारांचे लक्ष लागून राहिले आहे. दुपारी 1:30 वाजेपर्यंत तळेगाव दाभाडे नगर परिषद निवडणुकीत एकूण 26.39% इतकं मतदान झाल्याची नोंद आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.